प्रथमतः सर्व पत्रकार बंधूंचे सहर्ष स्वागत. आजची पत्रकार परिषदेच्या संदर्भ म्हणजे अकलूज फेस्टिवल आणि कृषी प्रदर्शन. गेले तीन वर्ष आपल्या अकलूजमध्ये लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांच्या प्रेरणेने, सहकार मनसेच्या प्रेरणेने डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण अकलूज फेस्टिवल भरवतो. दोन हजार तेवीस पासून हा फेस्टिवलचा उपक्रम आपल्या अकलूजमध्ये चालू आहे. वर्षानुवर्ष या उपक्रमाला फार मोठा प्रतिसाद मिळतोय. दरवर्षी आपण विविध कार्यक्रम या ठिकाणी घेतो अकलूजमध्ये आणि पंचक्रोशीतील नागरिकांना याचा मोफत लाभ देतो. यावर्षी पण असा भरगच्च कार्यक्रम या वर्षी या फेस्टिवलमध्ये भरवलेला आहे. त्यामध्ये पंचवीस तारखेला शाहीर शाहीर राजेंद्र कांबळे, आपल्या गावचे सुपुत्र शाहीर राजेंद्र कांबळे आणि संच यांचा महाराष्ट्राची शाहिरी लोकधारा हा कार्यक्रम असणार आहे आणि त्या दिवशी उद्घाटन पण आहे. या फेस्टिवलचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सव्वीस तारखेला महिलांसाठी पैठणीचा कार्यक्रम, म्हणजे महिलांना प्राधान्यानं आपण या ठिकाणी दोन दिवस कार्यक्रम स्पेशल ठेवतो. त्यामध्ये वासू पाटील म्हणून एक प्रसिद्ध सिने कलाकार आहेत, त्यांच्या उपस्थितीत होम मिनिस्टर हा पैठणीचा कार्यक्रम असणार आहे. त्यानंतर सत्तावीस तारखेला <clears throat> सत्तावीस बारा रोजी लोककला पारंपरिक लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आपण अकलूजमध्ये बघतो काही ठिकाणी लावणीचा कार्यक्रम असतो, मोठे मोठे तिकीट असतात, पण या ठिकाणी त्याच लावण्या सर्वांना मोफत बघायला मिळणार आहेत, पारंपरिक लावण्या. त्याचबरोबर या वर्षीपासून एक नवीन परंपरा आपण या फेस्टिवल फेस्टिवलमध्ये चालू केली. त्यामध्ये महाराष्ट्राचा जो मानबिंदू आहे तमाशा, या फेस्टिवलमध्ये आपण तमाशा सुद्धा या वर्षी आपण दाखवला जाणार आहे. त्यामध्ये मंगला बनसोडे आणि नितीन बनसोडे या राष्ट्रपती पारितोषिक विजेत्यांचा हा तमाशा या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर शेवटच्या दिवशी सॉरी एकोणतीस तारखेला रामभाऊ म्हणजे चांडाळ चौकडीमधील एक कलाकार आहेत, त्यांचा एक ते पण एक महिलांसाठी कार्यक्रम घेतात, होम मिनिस्टर टाईप, तो कार्यक्रम त्या दिवशी राहणार आहे. त्यामध्ये महिलांना पैठण्यांची बक्षिसे मिळणार आहेत. त्यानंतर तीस तारखेला सर्वात प्रसिद्ध वेब सिरीज आहे चांडाळ चौकडीच्या करामती, या वेब सिरीजचे हा लाईव्ह कार्यक्रम या ठिकाणी प्रेक्षकांना मोफत पाहायला मिळणार आहे. पोट धरून हसायला लावणारा हा धमाल विनोदी कार्यक्रम बघण्यासाठी सर्वांनी यावा अशी विनंती आहे. आणि एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी शेवटच्या दिवशी प्रसिद्ध सिने अभिनेत्री धनश्री काडगावकर यांच्या उपस्थितीत आणि अजून काही हिरांचं आमचं चाललंय बोलणं, त्याबरोबर सोनेरी चंदेरी हा ऑर्केस्ट्रा, त्या ऑर्केस्ट्रामध्ये सारेगामापा आणि मी होणार सुपरस्टार फेम पार्श्वगायिका देविका दामले, मोहन दामले, <clears throat> स्वराज्य रक्षक संभाजी फेम गायक संदीप उबाळे यांच्यासह ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम असणार आहे. आणि रात्री बारा वाजता नवीन वर्षाचं स्वागत, जे काय आपल्या भागातील एक सर्वसामान्य कुटुंब आहे ज्यांना कुठे जाता येत नाही नवीन वर्षाचं स्वागत करायला, त्यांच्यासाठी खास हा नवीन वर्षाचा स्वागताचा कार्यक्रम. आणि त्याच वेळी बारा रात्री बारा वाजता आंतरराष्ट्रीय दर्जाची आतिषबाजी हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
कितवं वर्ष आहे फेस्टिवल?
हे तिसरं वर्ष आहे.
काय उद्देश आहे?
कोणतेच म्हणजे सर्वसामान्य आमची जनसेवा.
या फेस्टिवलच्या फेस्टिवलमध्ये कृषी विज्ञानची सुद्धा आयोजित केलेलं आहे असं ऐकण्यात आहे, त्या संदर्भात काय माहिती?
हो हो, कृषी प्रदर्शन पण यावर्षी आपण, मी पहिल्यांदा सांगितलं ना, कृषी प्रदर्शन आणि फेस्टिवल. या वर्षीपासून कृषी प्रदर्शन आपल्या भागातील शेतकऱ्यांना नवनवीन काय तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यासाठी या वर्षीपासून आपण कृषी प्रदर्शन या ठिकाणी चालू केलेलं आहे. त्याचबरोबर आपण अकलूज फेस्टिवलमध्ये अकलूजमधील जे काही मान्यवर आहेत, हे ज्यांनी आपल्या कारकिर्दीत आपल्या गावाचं नाव मोठे केलं त्यांच्या कष्टातून, अशा लोकांना आपण अकलूज भूषण हा पुरस्कार दे, देत असतो. या गेल्या दोन वर्षापूर्वी आपण doctor M K Inamdar sir, Shahir Rajendra Kamble, मागील वर्षी आपण अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि वैज्ञानिक मोहन भंडारी म्हणून जे ब्रिटनचे पंतप्रधान आहेत, ज्यांची पंधरा जणांची वै वैज्ञानिकांची टीम आहे, त्या टीममध्ये ते आहेत अकलूजचे, त्यांना आपण या ठिकाणी अकलूज भूषण पुरस्कार दिला होता.
स्टॉल किती असणार आहे?
स्टॉल साधारण दोन अडीचशे स्टॉल असणार आहेत. तर यावर्षी आपण अकलूज भूषण पुरस्कार आजच्या म्हणजे पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश की अकलूज भूषण पुरस्कार जाहीर करायचे होते. तर त्यामध्ये आरोग्य सेवेमध्ये डॉक्टर सुभाष शांतीलाल फडे यांना आपण अकलूज भूषण पुरस्कार या ठिकाणी जाहीर करतोय. डॉक्टरांची माहिती देऊ का मी थोडीशी? आहे डॉक्टर सुभाष फडे लहानपणापासून खूप हुशार आहेत.
सांगा की.
त्यांनी समाजासाठी उपयोग उपयोगी असे काम करायचे होते, त्यामुळे त्यांनी मेडिकलला जायचे ठरवले. P D V P Fergusson college Pune येथे स्वतःच्या मेरिटवर बी जे मेडिकल कॉलेजला पुणे येथे एम बी बी एस व नंतर चौऱ्याहत्तरला एम एस सर्जन केले. एकोणीसशे पंच्याहत्तर साली प्रॅक्टिस चालू केली. अकलूजमधील ते पहिले पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर होते आहेत. अकलूजमध्ये त्यावेळी कुठलीही सुविधा नसताना दिवसरात्र ऑपरेशन केले. लाईट नसताना बॅटरीवर ऑपरेशन केले. अत्यंत बिकट परिस्थितीत यशस्वीरित्या अनेक ऑपरेशन त्यांनी अल्पदरात केली. <clears throat> त्यामुळे बीड व इतर लांब लांब जिल्ह्यातून येथे रुग्ण येत असत. तसेच नातेपुते, दहिवडी, महूद, म्हसवड अशा अनेक ठिकाणी ऑपरेशन यशस्वीरित्या केली. त्या त्यावेळी वेगवेगळ्या स्पेशालिस्टचे डॉक्टर उपलब्ध नव्हते. त्यावेळी सर्पदंश, विषबाधा, बर्न्स, फ्रॅक्चर अशा सर्व पेशंटवर उपचार केले. हजारो नसबंदींचे मोफत ऑपरेशन केले. सोनोग्राफी नसताना, सोनोग्राफीची त्या काही सुविधा नसताना त्यांनी अनेक रोगाचे अचूक निदान केले. अकलूजमध्ये रक्ताची सोय त्यावेळेस उपलब्ध नव्हती. त्यावेळेस त्यांनी अकलूजमध्ये स्वतःच्या जागेमध्ये ब्लड बँक सुरू केली आणि जी ब्लड बँक उभा आहे त्याला सुद्धा त्यांनी त्या काही स्वतः लक्ष देऊन वाक्याला त्यांचा विषय असा वाट आहे. लायन्स क्लबचे त्यांनी स्थापना म्हणून सक्रिय सदस्य म्हणून त्या काळी पहिल्यांदा त्यांनी लायन्स क्लब मार्फत अँब्युलन्स अकलूजमध्ये उपलब्ध केली. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबाच्या ट्रस्टच्या वतीनं अकलूजमध्ये लीलावती मंगल कार्यालय व कांतीलाल सांस्कृतिक भवन या ठिकाणी चालू आहे. अशा रीतीने उच्च शिक्षण घेऊन सुद्धा शहरात संधी उपलब्ध असताना सुद्धा ग्रामीण भागातील लोकांच्या सेवेसाठी त्यांनी आपले आयुष्य, आपले जीवन वाहिले. स्वतःच्या मुलांना वैद्यकीय पद्धतीचं शिक्षण देऊन रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा ही शिकवून देऊन हाच वारसा पुढे त्यांनी चालू ठेवला आहे. म्हणून त्यांना आपण या ठिकाणी अकलूज भूषण पुरस्कार देतो. तदनंतर दुसरे विधी व समाज कार्य यामध्ये आपण दुसरे एक ज्यांना आपण पुरस्कार देतो असे ॲडव्होकेट दिलीप अभय कुमार फडे यांना या ठिकाणी दुसरा विधी व समाजकार्य या क्षेत्रातून त्यांना आपण अकलूज भूषण पुरस्कार देतो. आदरणीय डॉक्टर ॲडव्होकेट दिलीप फडे साहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली B com L L B केले. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये एल एल बी पूर्ण झाल्यानंतर ॲडव्होकेट विजय नहार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रॅक्टिस सुरू केली. महत्वाच्या केसेसमध्ये सुरुवातीच्या काळात मंजुषी शारडा सारडा व शैला लाटकर यांच्या केसमध्ये यशस्वी कामकाज करून फिर्यादीस न्याय मिळवून दिला. गेल्या एक्केचाळीस वर्षापासून माळशिरस येथील दिवाणी फौजदारी न्यायालयात अखंडितपणे प्रॅक्टिस सुरू आहे. आज तागायत त्यांनी सात हजार केसेस म्हणजे दावे त्यांच्या हाताखालून गेलेले आहेत. त्या दोन हजार साली माळशिरस बार असोसिएशनचे अध्यक्ष झाले आणि माळशिरसला वरिष्ठ दिवाणी न्यायालय व सेशन कोर्ट सुरू करण्यासाठी त्यांनी ब्याण्णव पासून पाठपुरावा केला. ते दोन हजार चार साली सुरू झाले. एकोणीस दोन हजार अकरा ते दोन हजार एकोणीस या काळात राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील मानवाधिकार संघटनेत सक्रिय सहभाग आणि कायदे कायदेशीर सल्लागार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
अनेक तालुक्यातील अनेक संस्थांवर त्यांनी कायदेशीर सल्लागार म्हणून काम केले. त्याबरोबर त्याचबरोबर जिल्हा परिषद, अकलूज ग्रामपंचायत, नगर परिषद, शिक्षण प्रसारक मंडळ, शिक्षण शिवरत्न संस्था, ग्रीन फिंगर अशा विविध संस्थेवर ते कायदेशीर सल्लागार म्हणून काम करत आहेत. त्यांना यापूर्वी <clears throat> दिलीप फाउंडेशन बार्शी यांच्यातर्फे विधी व सेवा पुरस्कार मिळालेला आहे.
कारण.
अशा यांनी अखंडपणे या विधीमध्ये सेवा केली आणि समाजकार्य पण मोठ्या ग्रामपंचायत सदस्य होते आणि त्यामुळे यांना पण आपण या ठिकाणी अकलूज भूषण पुरस्कार देतोय. त्यानंतर तिसरा पुरस्कार आपण युवा उद्योजक आणि समाजसेवेच्या कार्याबद्दल देतोय, ते म्हणजे युसुफ अजीज तांबोळी. तांबोळी सहारा फाउंडेशनचे ते अध्यक्ष आहेत. त्यांचं नाव पूर्ण युसुफ अजीज तांबोळी. मलबार हॉटेल आणि कोहिनूर कोल्ड्रिंक्स आपल्याला माहीत असेलच, त्याचे हे चालक मालक आहेत. निष्ठावंत समाजसेवक आणि संघटक, यशस्वी उद्योजक. मलबार हॉटेल या नावाने त्यांचा व्यवसाय सगळ्यांना परिचित आहे. हे यांचे आजोबा या ठिकाणी म्हणजे मोहोळ तालुक्यातील बिटले गावातून या ठिकाणी स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात आले. तदनंतर त्यांचे वडील अजीज कुतुबुद्दीन तांबोळी यांनी या ठिकाणी हॉटेल व्यवसाय चालू केला आणि वडिलांच्या मृत्यूनंतर या युसुफभाई यांनी दोन भावांना व्यवसायात पुढे आणून आज त्यांचा मोठा व्यवसाय आहे. त्यामध्ये कोहिनूर आईस्क्रीम, डेअरी प्रोडक्ट्स, आधुनिक म्हैस गोठा, दुग्ध व्यवसाय अशा त्यांनी या ठिकाणी प्रकल्प त्यांचे चालू आहेत. त्यांचा उद्योग युवा उद्योजक म्हणून या ठिकाणी आपण म्हणून त्यांना अकलूज भूषण पुरस्कार देतो. त्यांच्याच मोहिते कुटुंब पाटील कुटुंबाच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सामाजिक कार्यास सुद्धा सुरुवात केली आणि तहा तांबोळी सहारा फाउंडेशन आणि साहेबलाल ट्रस्ट आणि अजित तांबोळी ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी विविध कार्य केले. त्यामध्ये सामूहिक विवाह सोहळे सलग बारा वर्ष सामुदायिक विवाह सोहळे ते घेतात. मग तांबोळी समाजासाठी त्यांनी दोन हजार एक मध्ये गृहनिर्माण प्रकल्पाची स्थापना केली आणि दोन हजार तीन मध्ये घरे पण बांधून दिली. अशा प्रकारे त्यांनी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, गरजू गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि गोरगरिबांना वैद्यकीय आर्थिक मदत अशी केलेली आहे. कोरोना काळात त्यांनी मोठ्या प्रमाणात रेशन किट आणि जीवनावश्यक सेवाचं वाटप केलं होतं. असे सर्व धर्मसमभाव आणि सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी नेहमी मदतीचा हात घेऊन जाणाऱ्या अशा युसुफ अजीज तांबोळी यांना या ठिकाणी अकलूज भूषण पुरस्कार त्या ठिकाणी त्यांना जाहीर केला जातो. आणि आजच्या अजून एक महत्वाचा आणि सर्वांना धक्का लागेल असा आहे पुरस्कार, शैलेश जनार्दन कोथमिरे, जे की आपल्या अकलूजचे सुपुत्र आणि प्रशासकीय सेवेत त्यांनी मोठं काम केलेलं आहे.
त्यांचं शिक्षण आहे B S L L B. नोकरी त्यांची पदवीधर मंत्रालयात लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेतून परीक्षेमधून विधी व अधिकारी पदावर नियुक्ती झाली. तदनंतर एकोणीसशे त्र्याण्णव पासून सहकार विभागात उपनिबंधक सहकारी संस्था वर्ग एक संवर्गात सरळ सेवेने नियुक्ती व खालील प्रमाणे त्यांनी कामकाज केले. एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव मध्ये प्रादेशिक उपसंचालक हातमाग व यंत्रमाग वस्त्र उद्योग औरंगाबाद. चौऱ्याण्णव ते शहाण्णव साखर सह उपसंचालक साखर सहसंचालक साखर औरंगाबाद. शहाण्णव ते नव्याण्णव उपनिबंधक सहकारी संस्था सोलापूर. दोन हजार एक नव्याण्णव ते दोन हजार उपजिल्हा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सोलापूर. दोन हजार एक ते दोन हजार एक विभागीय उपनिबंधक सहकारी संस्था दुग्ध पुणे. दोन हजार एक ते दोन हजार चार जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे. जिल दोन हजार चार ते दोन हजार सात उपनिबंधक सहकारी संस्था पतसंस्था सहकार आयुक्त कार्यालय पुणे. दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा सहनिबंधक सहकारी संस्था पुणे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे. त्यानंतर अप्पर जिल्हा निबंधक सहकारी संस्था प्रशासक सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर ते प्रशासक होते दोन हजार बारा ते चौदा. दोन हजार चौदा ते अठरा अप्पर निबंधक प्रशासन सहकार आयुक्त कार्यालय महाराष्ट्राचे पुणे. त्यानंतर अठरा ते एकवीस अप्पर निबंधक सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सोलापूर. दोन हजार एकवीस ते चोवीस अप्पर निबंधक सहकारी संस्था प्रशासन महाराष्ट्र राज्य पुणे. दोन हजार चोवीस ते दोन हजार एकतीस दोन हजार चोवीस अप्पर आयुक्त विशेष सहकारी निबंधक सोलापूर जिल्हा महिला सहकारी बँकेवर प्रशासक म्हणून कामकाज कामकाज. सोलापूर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेवर प्रशासक म्हणून कामकाज. वसंतदादा शेतकरी सहकारी कारखान्यावर प्रशासक म्हणून कामकाज. सद्गुरू जंगली महाराज सहकारी बँकेवर बँक प्रशासक म्हणून कामकाज. या बँकेच्या घोटाळ्यामध्ये ठेवीदारांमध्ये घबराट होऊन झाली होती, परंतु बँक बंद होण्याच्या मार्गावर असताना अनेक उपाययोजना करून त्यांनी बँक अडचणीतून बाहेर काढली व बँक पूर्णपणे सक्षम केली. अजित सहकारी बँक पुणे या बँकेवर विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून कामकाज. ही सुद्धा बँक त्यांनी अडचणीतून वर काढली. त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समिती व पुणे यावरही प्रशासक म्हणून त्यांनी कामकाज केले. या ठिकाणी त्यांनी अनेक कामं त्यांच्या कालावधीत केलेली आहेत. सांगली बँकेवर जवळजवळ अडीच वर्ष प्रशासक म्हणून कामकाज केले. त्यामध्ये त्यांनी प्रशासकीय कालावधीमध्ये जवळजवळ तीन हजार जी एल जी गट स्थापन करून त्यांना पंचवीस हजार पर्यंतचे विना जामीन कर्ज वाटप केले. बँकेच्या खातेदारांना एटीएम व्हॅनची सुविधा उपलब्ध करून दिली.
त्याचबरोबर सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते प्रशासक म्हणून चार वर्ष कामकाज केले. सोलापूर जिल्हा ही पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात मोठी बँक, शंभर वर्षाची पार्श्वभूमी असलेली बँक आर्थिक अडचणीमुळे प्रशासकीय नियुक्तीपर्यंत आली होती. दोनशे सत्तेचाळीस शाखा अकरा तालुक्यात असणारी व बाराशे चौसष्ट अधिकारी कर्मचारी असलेली बँक संपण्याच्या मार्गावर होती. परंतु प्रशासकाचा कार कारभार घेतल्यानंतर दोन हजार तेरा साली चौतीसशे शहात्तर कोटी ठेवी असलेली ठेवीमध्ये सातत्याने घट होऊन अठराशे अठ्ठावन्न कोटीपर्यंतची बँक आली होती. परंतु त्यांच्या कारकिर्दीत परत बँकेनं वसुली, व्यवस्थित नियोजन, बिगर शेती वाटप बंद केलेलं परत चालू केलं. जे शिर्डी रेशो एकशे पंचवीस होता तो जवळजवळ त्यांनी एकोणचाळीस टक्क्यावर आणला. अशा परिस्थितीमध्ये बँकेच्या ठेवीमध्ये वाढ होण्यासाठी, नॉन फंड बिझनेसमध्ये वाढ होण्यासाठी त्यांनी अनेक प्रकारचे उद्दिष्ट शाखांना दिले आणि ते यशस्वीपणे राबवले. या बँकामध्ये शा पतसंस्थांना आर टी जी एस, नेफ्टी सारख्या सुविधा त्यांनी निर्माण केल्या. दोनशे आठ शाखांना नियमित भेटी देऊन बँकेचा व्यवसाय वाढवण्यासाठी त्यांनी अनेक नियोजन केले व मार्गदर्शन सूचना करून बँका फायद्यात आणल्या. त्याचबरोबर पीक कर्ज थेट पद्धतीने वापर वाटप करण्याचा त्यांचा त्यांनी निर्णय घेतला. परत थकबाकी वसुली थकबाकीची वसुली प्रभावीपणे केली. अशा पद्धतीने त्यांनी सहकार क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. अशा अकलूजच्या भूषण असलेल्या श्री शैलेश कोथमीर यांना या ठिकाणी यावर्षीचा प्रशासकीय प्रशासकीय सेवेबद्दल अकलूज भूषण पुरस्कार आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. चार पुरस्कार आम्ही या वर्षी देतोय चार जणांना.
कृषी प्रदर्शन जे भरणार आहे त्याच्यामध्ये जे शेतकरी उत्पादित माल आणतात त्यांना बक्षीस वगैरे आहे का?
तसं चालू आहे आमचं नियोजन. प्रशास कृषी प्रदर्शनात वेगवेगळा आम्ही उपक्रम राबवणार आहे ह्या वर्षीपासून.
नवीन.
तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने होणार आहे. त्या कृषी प्रदर्शनामध्ये आपण पशुवैद्यकीयचे लसीकरणाचे बी एक दोन तीन दिवस कॅम्प ठेवणार आहे. परत कृषी खात्याचं स्टॉल असणार, त्यांचे ते काय काही शासकीय योजना आहेत त्याची पण माहिती त्या ठिकाणी दिली जाणार आहे.